पण एखाद्या मंत्र्याला उत्तर देता आलं नाही तर अध्यक्ष महोदय टाइमपास होतो. आणि काय होतं, आम्ही सगळे आमच्या आमच्या मतदारसंघाला आणि महाराष्ट्राला इथे आवाज देण्याचा प्रयत्न करतो की एक सन्मान्य सदस्य मंत्री महोदयांसाठी उत्तर देत आहेत. एवढंच असावं की जे काही लक्षवेधी आपण सकाळी आम्हाला देता त्याच्यावर अभ्यास हा पक्का असावा मंत्र्यांचा.
पण काही प्रश्न उपस्थित केल्यानंतर जर त्याच्यावर टार्गेट केलं जात असेल तर साहजिक माणसाला चीड येणारच आहे. पण ते असं दाखवत होते की सगळं त्यांना येतात. मी त्यांना म्हटलं की सगळे काय आईच्या पोटी जन्माला येताना काही शिकून येत नाही, शेवटी आम्ही शेतकऱ्याची पोट आहोत. काही माहिती आपल्याकडे उपलब्ध राहणार नाही, त्याच्याकरता आपण बैठकीचं आश्वासन दिलं आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा जर तुम्ही त्याला टार्गेट करत असाल तर सा साहजिक माणसाला त्याच्यावर चीड येणारच आहे. ते असं दाखवत होते की जणू काही आता सगळं त्यांनाच माहीत आहे. तर हे खातं ऑलरेडी माझं नव्हतं, हे मंत्रालयीन कामकाजामध्ये ऐन वेळेस मला हे कालच्या दिवशी खातं माझ्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली.
सभागृहामध्ये पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील हे चांगलेच चिडलेले दिसले. नक्की त्यांचं चिडण्याचं कारण काय होतं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. हो, खूप दिवसानंतर आज चिडलेलं पाहिलं तुम्हाला,
नाही, प्रश्न जो होता तो संबंधित काही विमानतळाकरता होता आणि स्कोपच्या बाहेर प्रश्न विचारल्यानंतर साहजिक ती माहिती नसते, त्यामुळे काही माहिती आपण बैठकीचं आश्वासन उपमुख्यमंत्र्यांनी दिल्यानंतर त्या ठिकाणी तो विषय संपलेला होता. पण काही प्रश्न उपस्थित केल्यानंतर जर त्याच्यावर टार्गेट केलं जात असेल तर साहजिक माणसाला चीड येणारच आहे.
पण थेट आदित्य ठाकरे यांच्यावर देखील चिडले तुम्ही खा
नाही, ते असं दाखवत होते की जणू काही आता सगळं त्यांनाच माहीत आहे. आता जो प्रश्न माणसाला मंत्री म्हणून विचारला जातो, माणूस त्याची तयारी करून येतो. आउटस्कोपच्या बाहेर असला तर तो पटलावर ठेवतो किंवा त्याच्यावर बैठक घेऊ अशा बाबतीमध्ये सांगत असतो. पण ते असं दाखवत होते की सगळं त्यांना येतात. मी त्यांना म्हटलं की सगळे काय आईच्या पोटी जन्माला येताना काही शिकून येत नाही, शेवटी आम्ही शेतकऱ्याची पोट आहोत.
कुठेतरी गुलाबराव पाटलांना घेरण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला असं दिसत होतं,
हे संबंधित तरी हे खातं ऑलरेडी माझं नव्हतं, हे मंत्रालयीन कामकाजामध्ये ऐन वेळेस मला हे कालच्या दिवशी खातं माझ्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आणि त्याच्यामध्ये डी सी जी एमधले जे लायसन कॅन्सल केलेले विमानतळ आहेत ते कसे चालू होतील एवढ्यापुरता हा प्रश्न होता. त्याची व्याप्ती एवढी वाढवण्यात आली की मग आता चिमणी कशी पाडली, चिमणी कशी उडाली, जमीन काय एकवार केली नाही, सोलापूरचं काय झालं, अमुक विमानतळाचं काय झालं, एवढा तो विस्तृत प्रश्न नव्हता. तर त्यांची उर्वरित कामं कधी होतील, विमान कशी चालू होतील एवढ्यापुरता तो मर्यादित प्रश्न होता. त्याची व्याप्ती वाढवली आणि सत्तर मिनिटं तो प्रश्न त्यांनी ताणला आहे. याचा अर्थ असा होतो की त्याच्यामध्ये काही माहिती आपल्याकडे उपलब्ध राहणार नाही, त्याच्याकरता आपण बैठकीचं आश्वासन दिलं आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा जर तुम्ही त्याला टार्गेट करत असाल तर सा साहजिक माणसाला त्याच्यावर चीड येणारच आहे,
पण कुठेतरी टार्गेट जे आहे ते जाणून बुजून झालं असं वाटतं का?
साहजिक आहे.
नक्कीच या ठिकाणी गुलाबराव पाटलांचं म्हणणं आहे की साहजिक टार्गेट जे आहे ते जाणून बुजून या ठिकाणी करण्यात आलं आणि त्याला साजेसं उत्तर जे आहे ते मी मी दिले असल्याचं गुलाबराव पाटील यांनी या ठिकाणी म्हटलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णासह प्रफुल्ल साळुंके, letsup.